नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण पुढील टॉपिकला सुरुवात करणार आहोत, ज्याचं नाव ज्याचं नाव आहे शेकडेवारीतील लेखी उदाहरणे. शेकडेवारीतील लेखी उदाहरणे कशा प्रकारचे पडले जातात ते नीट आपण आज समजून घेणार आहोत आणि कठीणात कठीण गणित कशा प्रकारे सोप्या पद्धतीत सोडवलं जातं ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. काय प्रश्न दिलेला आहे नीट समजून घ्या. पहिला प्रश्न नीट समजून घ्या. प्रश्न दिलेला आहे की अमोलने आपल्या जवळील एकूण रकमेच्या दहा टक्के रक्कम दवाखान्यावर, पाच टक्के रक्कम बहिणीच्या लग्नावर आणि दहा टक्के रक्कम घर बांधकामावर खर्च केले. जर त्याच्याकडे दोन लाख पंचवीस हजार रुपये शिल्लक राहिले असतील तर त्याच्याकडे एकूण किती रक्कम होती? नीट प्रश्न समजून घ्यायचा मित्रांनो. प्रश्न काय दिला बघा, अमोलकडे अमोलकडे काय मित्रांनो, अमोलकडे आहे एक्स रुपये, बरोबर? एक्स रुपये, रुपये किती आहे टोटल रुपये माहिती नाही आपल्याला, म्हणून एक्स रक्कम आहे त्याकडे. त्याच्यापैकी त्याने दहा टक्के रक्कम दहा टक्के रक्कम कशावर खर्च केली मित्रांनो? दहा टक्के रक्कम केली दवाखान्यावरती खर्च, दवाखान्यावर, हा दवाखान्यावरती खर्च केली, दवाखान्यावर खर्च केली मित्रांनो. त्यानंतर पाच टक्के रक्कम पाच टक्के रक्कम बहिणीच्या लग्नावरती खर्च केली मित्रांनो, बहिणीच्या लग्नावर खर्च केली. त्यानंतर मित्रांनो परत दहा टक्के रक्कम घर बांधकामावर खर्च केली मित्रांनो, घर बांधकाम घर बांधकाम घर बांधकामावर दहा टक्के रक्कम खर्च केली. तरी त्याच्याकडे किती रुपये शिल्लक राहिले मित्रांनो? शिल्लक रक्कम राहिली आहे त्याकडे, शिल्लक रक्कम राहिली दोन लाख पंचवीस हजार, बरोबर? दोन लाख पंचवीस हजार रुपये त्याच्याकडे शिल्लक राहिले. इथपर्यंत पहिलं उदाहरण आहे, नीट समजून घ्यायचं, नंतर आपण स्टेप बाय स्टेप पटापट प्रॅक्टिस करणार आहोत. बघा किती झाले यांची बेरीज करा, दहा आणि दहा वीस आणि हे पाच पंचवीस, पंचवीस टक्के, ठीक आहे. पंचवीस टक्के रक्कम खर्च झाली आणि म्हणजेच काय मित्रांनो, शंभर शंभर टक्के रक्कम असती त्यातील पंचवीस टक्के रक्कम संपली, म्हणजेच काय उरले मित्रांनो पंच्याहत्तर टक्के, बरोबर? शंभर मधून पंचवीस गेले पंच्याहत्तर, म्हणजे पंच्याहत्तर टक्के रक्कम म्हणजेच काय मित्रांनो ही आहे काय पंच्याहत्तर टक्के रक्कम उरली आहे, पंचवीस टक्के खर्च झाली, पंच्याहत्तर टक्के उरली, म्हणजेच काय त्याकडे शिल्लक दोन लाख पंचवीस हजार रुपये शिल्लक आहे. याच्यावरतून आपलं मागील उदाहरणामध्ये तुम्हाला शिकवलं होतं एक उदाहरण, काय एक्स चे एक्स चे पंच्याहत्तर टक्के म्हणजे किती मित्रांनो, म्हणजे आहे दोन लाख पंचवीस हजार. तर एक्स बरोबर किती? बरोबर, मागील लेक्चरमध्ये तुम्हाला या प्रकारचे उदाहरण सोडवले होते. पहिलं उदाहरण नीट समजून घ्यायचं मित्रांनो, तुम्हाला म्हणून स्टेप बाय स्टेप सांगतोय. पंचवीस टक्के खर्च झाली म्हणजेच काय, पंच्याहत्तर टक्के उरलेली आहे, पंच्याहत्तर टक्के उरली, शिल्लक राहिली, बरोबर, शिल्लक राहिली म्हणजेच पं दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये, सॉरी दोन लाख पंचवीस हजार रुपये शिल्लक उरलेले आहे. नीट समजून घ्या पहिलं उदाहरण. इथपर्यंत तुम्ही पोहोचलात, एक्स चे पंच्याहत्तर टक्के म्हणजे दोन लाख पंचवीस हजार, तर एक्स म्हणजे किती? सोपं, इथपर्यंत तुम्ही आलात म्हणजे तुमचं उत्तर निघलंय. कशा प्रकारे बघा, इथं काय येणार मित्रांनो, एक्स बरोबर, हे जसे तसं अगोदर खाली मांडणी करून घेऊ, पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के बरोबर दोन लाख पंचवीस हजार, तर एक्स बरोबर किती, तर एक्स बरोबर किती, बरोबर. आता ही संख्या व्यस्त होईल आणि पंच्याहत्तर खाली येतील मित्रांनो, कळालं? लगेच पहिल्याच पहिल्या स्टेप मध्ये उत्तर निघून जाईल तुमचं, बरोबर. कसं, एक्स बरोबर दोन लाख पंचवीस हजार इकडे येतील, दोन लाख पंचवीस हजार गुणिला, आता हे बरोबरचं चिन्ह इथं गुणाकाराचं चिन्ह येईल, कारण ही संख्या आपण व्यस्त करणार आहोत. व्यस्त म्हणजे काय, गुणिला शंभर आणि खाली पंच्याहत्तर. व्यस्त म्हणजे काय मित्रांनो, खालची संख्या वर, वरची संख्या खाली. कळालं इथपर्यंत? आता इथले तर तुम्ही भाग देऊ शकता. कशा प्रकारे भाग देणार, त्यासाठी तुमचा पंचवीसचा पाडा पाच पाठ पाहिजे मित्रांनो. कसा, पंचवीस त्रिक पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि पंचवीस नम दोनशे पंचवीस, बरोबर. इथपर्यंत तुम्हाला कळालं. त्यानंतर परत तीन ने भाग जातोय, कसं आहे बघा, तीन उरले वरती नऊ उरले, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, बरोबर. इथं तीन उरले, खाली एक उरला, म्हणजे पूर्ण भाग गेलेला आहे. किती उरले मित्रांनो, आता उरलेले आहे हे तीन जसेचे तसे, हे दोन शून्य आणि हे तीन शून्य, बघा एक दोन तीन, हे तीन शून्य झाले आणि परत हे शून्य, एक दोन, म्हणजेच काय मित्रांनो, तीन लाख रुपये, तीन लाख. ऑप्शन क्रमांक काय मित्रांनो, ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. तीन लाख रुपये शिल्लक उरलेले त्याच्याकडे होते, दोन लाख पंचवीस हजार शिल्लक उरले होते, म्हणजे पंच्याहत्तर टक्के उरले होते आणि टोटल रक्कम विचारली होती, टोटल रक्कम असणार आहे त्याची तीन लाख रुपये. त्या विद्यार्थी म्हणते की सर भरपूर टाइम लागला, एवढा वेळ नसतो पोलीस भरतीला, तुम्हाला समजावायचं होतं, शिकवायचं होतं, एकदम बारीकून बारीक माहिती सांगितली. जर तुमची जशी जशी प्रॅक्टिस वाढेल, म्हणजे आपल्या नोट्समध्ये असे भरपूर उदाहरणे आहे ज्याने तुम्ही प्रॅक्टिस करता करू शकता. जशी जशी तुमची प्रॅक्टिस वाढेल तसं तुम्ही फक्त दोन ते तीन स्टेप मध्ये उत्तर काढू शकता. कशा प्रकारे बघा, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही लगेच बघणार दहा टक्के रक्कम दवाखाना, पाच टक्के रक्कम अं, कशामध्ये गेले? पाच टक्के रक्कम घर, पाच टक्के बहिणीच्या लग्नावरती, दहा टक्के रक्कम घर बांधकाम, बरोबर. ठीक आहे झाले मित्रांनो, पंचवीस टक्के झाले. तुम्हाला माहिती आहे पंचवीस मधून शंभर मधून पंचवीस गेले, उरले पंच्याहत्तर, बा पंच्याहत्तर. एक्स चे एवढ्या स्टेप मध्ये उत्तर निघू शकतो. बघा एक्स चे पंच्याहत्तर टक्के म्हणजे दोन लाख पंचवीस हजार, बरोबर. तर एक्स बरोबर किती? लगेच तुम्ही काय करणार, हे पंच्याहत्तर जसे तसे खाली मांडणार. ठीक आहे, पंच्याहत्तर एक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर त्रिक दोनशे पंचवीस, कळलं? हे दोन शून्य एक दोन हे तीन शून्य एक दोन तीन. ऑप्शन क्रमांक सी असं योग्य उत्तर असणार आहे, तीन लाख रुपये. पण कधी एवढ्याशा दोन स्टेप मध्ये कधी सोडू शकता तुम्ही, जेव्हा तुम्हाला हे स्टेप बाय स्टेप समजलेलं असेल. कळालं मित्रांनो? आणि ज्यांना उदाहरण कळालं नसेल, समज म्हणजे शिकून स्टेप बाय स्टेप बारीकून बारीक माहिती तुम्हाला सांगितली तरीही समजलं नसेल, त्यांनी लेक्चर संपल्यानंतर आपले लेक्चर फक्त पाच सेकंदामध्ये युट्यूबला अवेलेबल होऊन जातो, तर तुम्ही लेक्चर परत पाहू शकता. ठीक आहे. आणि ज्यांना हे क्लिअर दिसत नसेल, जर तुम्हाला हे क्लिअर दिसत नसेल तर सेटिंग मध्ये जा, सेटिंग मध्ये चिन्ह आहे युट्यूबचा आपले जे व्हिडिओ चालू आहे त्याच्यामध्ये सेटिंग आहे, सेटिंग मध्ये जा, क्वालिटी वाढवा लेक्चरची, म्हणजे तुम्हाला हे सर्व काही क्लिअर दिसेल. आणि भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले सुद्धा, खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही, तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड. अशाच प्रकारचे भरपूरसे उदाहरणं आपल्या गणिताच्या नोट्स मध्ये आहे. ही गणिताची नोट्स तुमच्याकडे असली तर तुम्हाला भरपूरसा सराव सुद्धा करता येईल. बघूयात पुढील महत्वाचा कोणता प्रश्न पोलीस भरतीला आला होता, जो वारंवार विद्यार्थ्यांचे मार्क खात होता. ठीक आहे, बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. काय प्रश्न विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? प्रश्न दिलेला आहे की सचिनने आपल्या जवळील रकमेच्या सहलीला खर्च केली आणि दहा टक्के रक्कम गणेश उत्सवावर खर्च केली आणि पाच टक्के रक्कम औषध पाण्यावर खर्च केली, तरी त्याच्याकडे बत्तीसशे रुपये सॉरी बत्तीस हजार रुपये शिल्लक राहिले, तर त्याच्याकडे एकूण किती रक्कम होती? बघा मित्रांनो, सचिनने काय मित्रांनो सचिनने सचिनने पाच टक्के रक्कम सहलीवरती खर्च केली, परत दहा टक्के रक्कम गणेश उत्सवावरती खर्च केली म्हणजे गणपतीमध्ये खर्च केली, आणि पाच टक्के रक्कम औषध पाण्यावर म्हणजे दवाखाना वगैरे काय असतो त्याच्यावरती खर्च केली. म्हणजे टोटल किती खर्च झाला मित्रांनो? टोटल खर्च झालेला आहे पाच आणि पाच दहा आणि हे दहा वीस, म्हणजेच काय वीस टक्के रक्कम खर्च झाली. म्हणजेच किती उरले मित्रांनो? म्हणजेच उरलेलं आहे शंभर मधून जर वीस गेले ऐंशी, म्हणजे ऐंशी टक्के रक्कम शिल्लक राहिली आहे, वीस टक्के रक्कम खर्च झाली. तर बघा मित्रांनो, ऐंशी टक्के रक्कम म्हणजेच काय किती, तरीही त्याच्याकडे बत्तीस हजार रुपये शिल्लक राहिले, म्हणजेच काय ऐंशी टक्के रक्कम आहे आणि त्याची किंमत किती मित्रांनो, बत्तीस हजार. उदाहरणामध्ये दिलंय ना, पाच टक्के, दहा टक्के आणि पाच टक्के खर्च झाल्यानंतर त्याच्याकडे तरी पण बत्तीस हजार रुपये शिल्लक राहिले. बत्तीस हजार, शंभर मधून वीस टक्के गेल्यानंतर ऐंशी टक्के उरले, बरोबर. ऐंशी टक्के म्हणजे वीस बत्तीस हजार, तर शंभर टक्के म्हणजे किती कळालं तुम्हाला? म्हणजेच एक्स चे ऐंशी टक्के म्हणजेच बत्तीस हजार, तर एक्स म्हणजे किती कळालं मित्रांनो? सोप्या पद्धतीने हे तुमचं मांडणी झाली म्हणजे तुमचं उत्तर काही क्षणात निघेल. एवढीच मांडणी करायची तुम्हाला, ठीक आहे. कशा प्रकारे करणार तुम्ही, एक्स चे म्हणजेच काय गुणाकार येणार बघा, ऐंशी टक्के एक्स चे एक्स चे बरोबर बत्तीस हजार, तर एक्स बरोबर किती, एक्स बरोबर किती, एक्स बरोबर किती येणार बरोबर मित्रांनो. आता काय येणार, ही संख्या व्यस्त होणार. व्यस्त म्हणजे काय, शंभर वरती जाणार, आठ ऐंशी खाली येणार. हे बत्तीस हजार पहिले अगोदर लिहिल्या जातील. हे बत्तीस गुणिला गुणाकाराचं चिन्ह शंभर वरती जाणार, शंभर भागीला ऐंशी, शून्य कट शून्य कट, इथपर्यंत कळालं. त्यानंतर आठ एक आठ, आठ दुने सोळा, सोळ दुने बत्तीस, म्हणजेच काय आठ चौक बत्तीस, आठ एक आठ, आठ चौक बत्तीस. कळालं इथपर्यंत? भाग एकदम सोप्या पद्धतीने एकदम स्टेप बाय स्टेप मांडणी केली तुम्हाला. हे चार आठ चौक बत्तीस म्हणजेच काय, हे चार जसे तसे लिहिले आपण, हे तीन शून्य आणि एक शून्य, बरोबर. हे तीन शून्य अगोदर मांडून घेऊ, एक दोन तीन आणि हे एक शून्य एक, म्हणजेच काय मित्रांनो चाळीस हजार. ऑप्शन क्रमांक काय, ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे चाळीस हजार. तर सचिनकडे एकूण चाळीस हजार रुपये होते, त्यापैकी त्याने पाच टक्के रक्कम सहलीवरती खर्च केली, दहा टक्के रक्कम गणेश उत्सवावरती खर्च केले आणि पाच टक्के रक्कम दवाखान्यावर खर्च केले, तरीही त्याच्याकडे बत्तीस हजार रुपये शिल्लक होते. तर त्याची टोटल रक्कम असणार आहे मित्रांनो चाळीस हजार. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे चाळीस हजार. आणि बघा, मी सोडवण्याच्या अगोदर ह्या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर सोडवून सुद्धा ठेवलेले. खूप छान उत्तर देताय मित्रांनो तुम्ही. अशाच प्रकारे कंटिन्यू अभ्यास करत राहा.
कंटिन्यू अभ्यास करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे, सर्वांचं. व्हेरी गुड, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आले. पुढील महत्वाचा प्रश्न, हा प्रश्न I am P लिहायचा आहे. I am P प्रश्न येणार आहे तुमच्या स्क्रीनवर आता पुढचा, ज्या प्रश्नाचे उत्तर अतिशय महत्वाचे आहे आणि भरपूरशा विद्यार्थ्यांचे मार्क या प्रश्नाने खाल्ले होते. बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? प्रश्न थोडासा कन्फ्युजनचा आहे. प्रश्न आहे मित्रांनो की एका परीक्षेत पास होण्याकरिता पंचवीस टक्के गुणांची आवश्यकता आहे. विवेकला तीस गुण मिळाले, तो दहा गुण कमी मिळाल्याने नापास झाला, तर परीक्षा एकूण किती मार्कांची होती? प्रश्न थोडासा कन्फ्युजनचा आहे आणि अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेला येतात. तुम्ही बघितलं असेल तर भरपूरशा विद्यार्थी कन्फ्युज होतात कशा प्रकारे सोडवायचं. तर नीट बघा, एका परीक्षेत पंचवीस टक्के गुणांची आवश्यकता आहे पास होण्यासाठी. पंचवीस टक्के जर मार्क पडले तर विद्यार्थी पास होतात मित्रांनो, बरोबर. पण विवेकला विवेकला किती मार्क पडले मित्रांनो? विवेकला मिळाले तीस गुण, तीस टक्के नाही बरं का, तीस गुण मिळाले आणि तो दहा गुण, तीस गुण मिळाले हा मिळाले, तो दहा गुण कमी पडले म्हणून नापास झाला. म्हणजेच काय, दहा गुण कमी मिळाले म्हणून तो नापास झाला. तर ती परीक्षा एकूण किती मार्कांची होती, कळालं? परीक्षा एकूण किती मार्कांची होती तर लक्षात घ्या मित्रांनो, तीस गुण मिळाले, दहा गुण कमी मिळाले म्हणून तो नापास झाला. आणि जर दहा गुण जास्त मिळाले असते म्हणजे किती झाले असते मित्रांनो, दहा गुण जर त्याला अजून मिळाले असते तर त्याचे मार्क झाले असते चाळीस आणि तो पास झाला असता. कळालं तुम्हाला? तीस गुण मिळाले म्हणून नापास झाला, दहा गुण कमी पडले त्याला, बरोबर, म्हणून दहा गुण जर एक्स्ट्रा असते म्हणजे जर त्याला चाळीस मार्क असते तर तो पास झाला असता. याचा अर्थ काय होतो मित्रांनो, चाळीस टक्के चाळीस मार्क पासिंगला आहे म्हणजेच काय, पंचवीस टक्के जर असते तर पास झाला असता. म्हणजेच काय याचा अर्थ होतो की पंचवीस टक्के म्हणजेच काय मित्रांनो, चाळीस गुण. कळालं इतकं तुम्हाला? जर पंचवीस टक्के वरती पासिंग आहे म्हणजे पंचवीस टक्के जर मार्क तुम्हाला पडले तर तुम्ही पास होणार. विवेकला तीस मार्क पडले होते, तो दहा गुण कमी मिळाले म्हणून नापास झाला. तर दहा गुण जर त्याला जास्त असते म्हणजे जर चाळीस मार्क असते तर तो पास झाला असता. इथपर्यंत कळालं? बस मग मित्रांनो, इथपर्यंत तुम्ही पोहोचलात म्हणजे तुमचे उत्तर निघलेलं आहे. कशा प्रकारे नीट समजून घ्या. याचा अर्थ कसं मांडायचं, एक्स चे म्हणजेच पूर्ण मार्क किती ते आपल्याला माहिती नाहीये, तर याचा अर्थ कसा करायचा, एक्स चे पंचवीस टक्के म्हणजे चाळीस, तर एक्स म्हणजे किती? कळालं मित्रांनो? पंचवीस टक्के म्हणजे चाळीस आहे, तर एक्स म्हणजे किती, म्हणजे शंभर टक्के म्हणजे किती? कळालं इथपर्यंत? बस मग मित्रांनो ही मांडणी जसे तसे करून घ्या. एक्स गुणिला पंचवीस भागीला शंभर म्हणजे चाळीस. कळालं? हे पंचवीस आहे हा, इथपर्यंत कळालं. आता काय मित्रांनो, याला इकडे येण्याकरिता याला काय करावं लागेल, व्यस्त करावं लागेल. याचा अर्थ कसा की एक्स बरोबर चाळीस गुणिला हे गुणाकारचं चिन्ह इकडे येईल. ठीक आहे, कारण आपण संख्या व्यस्त करणार आहोत. व्यस्त म्हणजे काय, पंचवीस टक्के खाली जाणार. आता पंचवीस वरती शंभर येणार. कळालं इथपर्यंत? व्यस्त म्हणजे काय, खालची संख्या वर, वरची संख्या खाली. इथपर्यंत आलात म्हणजे तुमचं उत्तर निघलं. कशा प्रकारे, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर. कळालं? मग आता काय मित्रांनो, चार गुणिला चार काय उरले, चाळीस गुणिला चार उरले, म्हणजेच काय, चार चौक सोळा, चार चौक सोळा, हा शून्य जसाचे तसा, एकशे साठ. याचं उत्तर आलं एकशे साठ गुणांची परीक्षा होती मित्रांनो. परीक्षा ऑप्शन क्रमांक डी, ऑप्शन क्रमांक डी. व्हेरी व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी, सर्वांचे योग्य उत्तर आले. बघा एकशे साठ गुणांची परीक्षा होती, पण चाळीस टक्के गुण म्हणजे एकशे साठ. सोपं आहे ना मित्रांनो. पंचवीस टक्के म्हणजे चाळीस गुण, पन्नास टक्के म्हणजे ऐंशी आणि शंभर टक्के म्हणजे एकशे साठ. पण काही काही उदाहरणामध्ये थोडंसं वेगळं सुद्धा देतात, म्हणून नीट उदाहरण समजून घ्यायचं. ठीक आहे, सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. परीक्षा होती ती एकशे साठ गुणांची, तेव्हा तो शंभर पैकी शंभर मार्क मिळाले असतील. ठीक आहे, बघूयात याच टॉपिकवरील पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे. सर्वांनी मी सोडवण्याच्या अगोदर सर्वांनी योग्य उत्तर काढलंच पाहिजे. ठीक आहे, बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. बघा प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर. प्रश्न विचारलेला आहे की एका मुलाला परीक्षेत पास होण्यासाठी तीस टक्के गुणांची आवश्यकता आहे. त्या परीक्षेत त्याला साठ गुण मिळाले आणि तो तीस गुण कमी मिळाल्याने नापास झाला, तर ती परीक्षा एकूण किती मार्कांची होती? ठीक आहे, एका परीक्षेत पास होण्याकरिता तीस टक्के गुणांची आवश्यकता होती मित्रांनो. किती? पास होण्याकरिता, पासिंग किती मित्रांनो? पास होण्याकरिता तीस टक्के गुण पाहिजे, तीस टक्के गुण पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तीस टक्के गुण पाहिजे. पण कोण येतो, त्या एका विद्यार्थ्याला साठ गुण मिळाले. किती मिळाले मित्रांनो? विद्यार्थ्याला किती मिळाले? विद्यार्थ्याला मिळाले साठ गुण.
आणि तो तीस गुण कमी मिळाल्याने तीस कमी मिळाल्याने नापास झाला. तर ती परीक्षा एकूण किती मार्कांची होती? तर परीक्षा मित्रांनो, परीक्षा किती येणार? परीक्षा येणार एक्स. परीक्षा किती मार्कांची आपल्याला ते माहीतच नाहीये. ठीक आहे, परीक्षा एकूण किती मार्कांची होती असा प्रश्न आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला मागील उदाहरण सांगितलं त्याचप्रमाणे विद्यार्थ्याला साठ गुण मिळाले, त्याला तीस गुण कमी मिळाले म्हणून तो नापास झालेला आहे. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ काय असतो, तीस आणि साठ म्हणजेच काय नव्वद. त्याला जर नव्वद गुण असते, नव्वद गुण जर असते तर तो पास झाला असता. आणि पास होण्याकरिता किती टक्के गुण पाहिजे मित्रांनो, तर त्याला पाहिजे तीस टक्के गुण. म्हणजेच काय, जर त्याला तीस टक्के गुण असते म्हणजेच नव्वद गुण असते तर तो पास झाला असता. कळतं मित्रांनो तुम्हाला? जर तीस टक्के आणि नव्वद हे काय सेम येणार आहे, सेम सेम टू सेम. नीट बारीक, आपल्याकडे काही नवीन विद्यार्थी म्हणून इतकं बारीकून बारीक माहिती सांगतोय मी तुम्हाला, समजलं पाहिजे, उमजलं पाहिजे अशा भाषेमध्ये. ठीक आहे, तीस टक्के जर गुण असते तर तो पास झाला असता, म्हणजेच काय नव्वद जर गुण त्याला असते तर तो पास झाला असता. याचा अर्थ काय नीट समजा, याचा अर्थ आहे एक्स चे म्हणजेच काय एकूण शंभर टक्के मार्कांचे, एक्स चे तीस टक्के म्हणजेच नव्वद, तर एक्स म्हणजे किती? कळालं? अगदी सोप्या पद्धतीत आहे, हे समजून घ्यायचं. ठीक आहे, याचा नेहमीप्रमाणे आपली मांडणी कशी, एक्स गुणिला सॉरी तीस एस तीस टक्के बरोबर नव्वद, तर एक्स म्हणजे किती? नेहमीप्रमाणे संख्या व्यस्त होणार आहे. व्यस्त म्हणजेच काय मित्रांनो, हे एक्स बरोबर येणार आहे, बरोबरचं चिन्ह इकडे जाणार आणि गुणाकाराचं चिन्ह इकडे जाणार. कशा प्रकारे हे नव्वद आता इथे येणार, नव्वद गुणिला तीस खाली जाणार, शंभर वरती येणार, म्हणजेच काय संख्या व्यस्त होणार. व्यस्त म्हणजेच काय खालची संख्या वर, वरची संख्या खाली, खालची संख्या वर जाणार, म्हणजेच काय शंभर वरती येणार मित्रांनो, आणि तीस खाली जाणार. बस इथपर्यंत तुम्ही पोहोचलात म्हणजे तुमचं उत्तर निघालेलं आहे. कशा प्रकारे बघा, तीन एक तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, म्हणजे तीस गुणिला तीन जर केलं तर नव्वद उत्तर येतं. याचा अर्थ काय मित्रांनो, याचं उत्तर आहे तीनशे. म्हणजे ती परीक्षा किती मार्कांची होती मित्रांनो, तर तीनशे गुणांची परीक्षा होती. ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे. तेच उत्तर आहे जे तुम्ही सर्वांनी दिलेलं आहे. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. आणि काही नवीन विद्यार्थी म्हणून आपण बेसिक बेसिक माहिती सांगितली.
कळालं? बेसिकून बेसिक माहिती, नाहीतर ऍडव्हान्स लेवल पर्यंत आपण चाललेलो आहोत धीरे धीरे. खूप छान उत्तर दिलं मित्रांनो तुम्ही सर्वांनी, सर्वांसाठी व्हेरी गुड. भरपूर वेळेस सोडावं लागतात आणि अशाच प्रकारचे भरपूर उदाहरण आपल्या नोट्समध्ये आहे. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणारे, लक्षात ठेवायचं. वारंवार तुम्हाला सांगण्यात येतं नोट्स घेतले पाहिजे. तुम्ही का घेतले पाहिजे? कारण मोठे मोठे पुस्तक वाचायची गरज नाही मित्रांनो. सर्व पुस्तकांचा अभ्यास करून या नोट्स काढलेल्या असतात. या सर्व नोट्स बेस्ट आहेत, बेस्ट. कोणते पुस्तक घेऊ नका, फक्त नोट्स मधून अभ्यास करा. तुम्ही पुस्तक घेणार आणि त्याच्यातून बाहेर नोट्स करणार, दोन तीन वर्ष अभ्यास करून नोट्स बाहेर काढणार. पण मित्रांनो कित्येक दिवसांच्या मेहनतीने, कित्येक दिवसांच्या अभ्यासाने या सर्व नोट्स खास तुमच्यासाठी बनवलेले असतात. गणिताची नोट्स जर तुम्ही घेतली तर गणिताच्या नोट्समध्ये बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही स्टेप बाय स्टेप मांडणी आहे. कित्येक प्रकारचे उदाहरणं आहे, कित्येक उदाहरणं तुमच्या प्रॅक्टिससाठी अवेलेबल करून देण्यात आलेले आहे. गणिताची नोट्स दिल्यानंतर कोणतं पुस्तक घेऊ नका, फक्त यामधून रिव्हिजन करा. मराठी व्याकरणची नोट्स इतकी खतरनाक आहे की कोणते पुस्तक घेऊ नका मित्रांनो, बेस्ट नोट्स आहे, बेस्ट. बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही या नोट्स मध्ये आहे. एकावन्न जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून या नोट्स काढलेल्या आहे. कित्येक अभ्यास केला असेल, कित्येक पुस्तक वाचले असतील. भूमिती, बुद्धिमत्ता, गणित, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, सर्व काही यामध्ये आहे. सर्व काही. कोणत्या पुस्तक घ्यायची गरज नाही, फक्त कॉल करा. बेस्ट ऑफर चालू आहे, बेस्ट ऑफरचा फायदा घ्या मित्रांनो. तुमच्या स्क्रीनवर हा नंबर येत आहे, या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा आणि पटकन नोट्स घेऊन घ्या. पोलीस भरती काही दिवसांवरती येऊन टाकलेली आहे आणि स्मार्ट प्रकारे अभ्यास करा. मोठे मोठे पुस्तक वाचत बसू नका. स्मार्ट प्रकारे अभ्यास केला तर काही क्षणात तुमचे उत्तर येतील. आणि जाणून घ्या मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन व्हायचंय, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे काय, हे बघा, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहताय तेच चॅनल आहे हे. या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचंय, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती सबस्क्राईब केलेला स्क्रीनशॉट चॅनलवरती शेअर करून द्या. म्हणजे चॅनलचं सबस्क्राईब केलं तुम्ही, तो स्क्रीनशॉट या नंबरवरती शेअर करा, तुमचं व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि काही क्षणात तुम्हाला एक स्पेशल व्हॉट्सअपची ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातील. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तिथे या टॉपिकवर प्लस गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, भूमिती आणि अतिशय महत्वाचे काही प्रश्न असे सर्व मिळून शंभर मार्कांचा जबरदस्त पेपर आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर येतोय. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.